आज आपण एका गावामध्ये आलो आहे आणि पहिला आम्ही ह्या गोष्टीला घाबरायचो. इथे वारूळ आहे, वारूळ. आणि मला पण माहीत नव्हतं ह्या वारुळामधून मी साप वगैरे असतं असं आपल्याला डाऊट होता. पण जर आजचा एका अभ्यासानुसार असं माहीत पडलं आहे की ह्याच्यामध्ये जर वारुळाच्या जर त्या मुंग्या असतील तर ह्याच्यामध्ये सापाची किंवा कुठली भीती नसते. बघा मित्रांनो, हात घालून मित्रांनो ते वारूळ आतमध्ये आहे, ते काढता येते. आता हे कशासाठी चाललं आहे, तर हे नेमकं ह्यासाठी चाललं आहे की आपण मच्छी पकडण्यासाठी चाललो आहे आणि मच्छी पकडून त्या वारुळाच्या आतमधून ते कोळी वगैरे लावून तो टाकला पाण्यामध्ये तर त्याला मच्छी लगेच येते. बघा मित्रांनो, काम चालू आहे वारुळाचा. आणि हा वारुळाचा असाच भीती होती मनामध्ये, पण आता भीती वाटत नाही, मी जवळ आहे. नाही तर वारुळाच्या एवढा आम्ही जवळ कधी थांबत नाही. पण चालू आहे काम. ओके, बाय. आता डायरेक्ट मच्छी पकडायला भेटूया आपण.